नेपाळ येथील काठमांडू येथे झालेल्या नववी आंतरराष्ट्रीय कराटे स्पर्धेमध्ये जत येथील 3 विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केले. सविस्तर बातमी खालीलप्रमाणे. नेपाळ येथील काठमांडू येथे नेपाळ शितोरियो कराटे do association या संस्थेने घेतलेल्या नववी आंतरराष्ट्रीय कराटे स्पर्धेमध्ये भूतान, श्रीलंका, नेपाळ, भारतमधील विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. महाराष्ट्रातील कोल्हापूर, सोलापूर, सांगली येथील विद्यार्थ्यांनीही सहभाग घेतला होता. यामध्ये भारताने प्रथम क्रमांक पटकावला. या स्पर्धेमध्ये जत USK karate अकॅडमीच्या 3 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. त्यामध्ये वय व वजनी गटामध्ये Pranav Sawant gold medal, Gauri Darade silver medal, Vikram Shinde bronze medal मिळवून घवघवीत यश संपादन केले. या विद्यार्थ्यांना संस्थेचे अध्यक्ष, राष्ट्रीय पंच व प्रशिक्षक व मेजर ध्यानचंद पुरस्कार, केंद्रीय पुरस्कार परिषद विजेते प्राप्त श्री विजय तिकोटी सर यांचे प्रशिक्षण लाभले व आशा तिकोटे मॅडम यांचे मार्गदर्शन लाभले. या विद्यार्थ्यांचे पालकवर्गातून कौतुक होत आहे व सर्वत्र आनंदाचे वातावरण आहे.